नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण या ठिकाणी बघून घेणार आहोत पोलीस भरतीबद्दल काही माहिती. तर आजच्या आपण जर बघितलं, पोलीस भरतीची ॲड जर पडली तर पोलीस भरती करण्यासाठी सगळे सोंडे भांडे जे काही समजा गावातले वगैरे जे मुलं आहे हे सगळेच काय होतात, झोपेतून जागे होतात आणि चालतं पोलीस भरतीचे फॉर्म भरणं सुरू. तर यांना काय होतं, परिपूर्णपणे माहिती राहत नाही. इंस्टाग्रामला, फेसबुकला आपण जर बघितलं, इतर सोशल मीडियावर एखादी जाहिरात पडली, पोलीस भरतीला सुरुवात झाली की चालले सगळेच. त्यानंतर एखादा पोलीस भरतीचा फॉर्म भरणं सुरू झाला तर चालले सगळेच. आता एक दोन दिवसापूर्वी काही एखादा आपण जर बघितलं ते एक ॲड पडली, त्यामध्ये दिलेलं आहे पोलीस भरतीची प्रक्रिया ही 1 नोव्हेंबरपासून सुरू करण्यात येत आहे. तर ह्या सगळ्या गोष्टीवर तुम्ही काय करायचं आहे, व्यवस्थित पद्धतीने लक्ष द्यायचे आहे. कारण की येणाऱ्या काही दिवसामध्येच आपल्या सर्वांना माहिती आहे की ज्या काही महानगरपालिकेच्या निवडणुका आहे या निवडणुका जाहीर होणार आहे. तर या नोव्हेंबरमध्ये आपण जर बघितलं तर आचारसंहिता लागण्याची शक्यता आहे. जर आपण आचारसंहिता लागली तर कुठल्याही पद्धतीची भरती वगैरे घेण्यात येत नाही. त्यामुळे सर्व विद्यार्थ्यांनी विचारपूर्वक काय करायचं, आपला जो काही पोलीस भरतीचा फॉर्म आहे हा फॉर्म भरायचा आहे. आपल्या महाराष्ट्रात जे काही मुख्यमंत्री यांनी एका सभेमध्ये पूर्णपणे सांगितलं की पोलीस भरतीची जी प्रक्रिया आहे, ही पोलीस भरतीची जी काही भरती आहे ही आम्ही 2026मध्ये नक्की घेणार आहोत, अशा पद्धतीने त्यांनी एका सभेमध्ये स्टेटमेंट दिलेलं आहे. त्यामुळं कुठल्याही प्रकारची तुम्ही फसवणूक करू नका, कारण की या 2 महिन्यामध्ये ही जी काही भरती आहे ही भरती 2025 पासून समोर ढकलण्यात येत आहे, परंतु 2026 मध्ये निश्चित पद्धतीने ही भरती होणार आहे. कारण की भक्कम विद्यार्थी काय आले या परीक्षेपासून वंचित राहिले, भक्कम विद्यार्थ्यांना याच्यामध्ये काय करायचं, सहभाग घ्यायचा. त्यामुळे गव्हर्नमेंट 2026 मध्ये 100% पोलीस भरती घेणार आहेत. त्यामुळे या 2 महिन्याच्या कालावधीत कोणाही गडबड करू नये, कारण की बऱ्याचशा ठिकाणी जिल्हा परिषद सरकारच्या निवडणुका आहे, बऱ्याचशा ठिकाणी महानगरपालिका, नगर परिषद यांच्या निवडणुका आहे. त्यामुळं आपल्या महाराष्ट्रामध्ये बऱ्याचशा भागामध्ये आचारसंहिता लागण्याची शक्यता आहे. त्यामुळं कुठल्याही प्रकारच्या तुम्ही सोशल मीडियावर लक्ष देऊन आपली गलतफहमी दूर करू, आपलं जे काही फॉर्म आहे हा फॉर्म भरू नका, जेणेकरून तुमची त्या ठिकाणी काय होणार आहे, फसवणूक होणार आहे. सोशल मीडिया जेवढी चांगली आहे तेवढीच काय असते, वाईट सुद्धा असते. तर आपण जे काही सोशल मीडियावर आपले पोलीस भरतीबद्दल ॲड करण ही लक्षपूर्वक तुम्ही काय करा, त्याच्यावर लक्ष द्या, व्यवस्थित वाचा, त्यानंतर त्याच्यावर काय करा तुम्ही त्याबद्दल चांगली माहिती घ्या, नंतर मग तुम्हाला जे काही गोष्टी करायच्या आहेत त्या गोष्टी तुम्ही त्या ठिकाणी करा. आणि काय होतं, पोलीस भरती म्हणलं की या पोलीस भरतीमध्ये काय होतं, जे काही स्पर्धा परीक्षेची तयारी करतात ती मुलं, ते बरेचसे मुलं या पोलीस भरतीची तयारी पोलीस भरतीमध्ये येतात. मग काय होतं, पोलीस भरतीमध्ये टिकतो कोण, सगळ्यात महत्त्वाचं काय तर पोलीस भरतीमध्ये टिकतो कोण, की जो विद्यार्थी सतत ज्या विद्यार्थ्यामध्ये तो सतत या गोष्टीची तयारी करत असतो. आता बऱ्याचशा वेळेस काय होतं, पोलीस भरतीला एक दोन आपण जर बघितलं पाहिजे असतात, काय असतं, एक ग्राउंड असतं आणि एक पेपर परीक्षा असते. तर याच्यामध्ये काय होतं, बरेचसे मुलं परीक्षेमध्ये म्हणजे पास होतात आणि बरेचसे मुलं ग्राउंडमध्ये पास होतात. काही मुलं ग्राउंडमध्ये पास झाले तर ते परीक्षेमध्ये नापास होतात. काही मुलं जे जे काही समजा परीक्षेमध्ये पास झाले ते काही ग्राउंडमध्ये नापास होतात. म्हणजे असं काही काहीचं ग्राउंड होतं, काहीचं पेपर निघतो, काहीचं ग्राउंड होतं, काहीच पेपर निघतो, असं जे असतं. तर ह्या कशामुळे घडत असतं, तर ह्याला सगळ्यात महत्त्वाचं कारण आहे की आपल्यामध्ये काय नसतं, सातत्य नसतं. जर एखाद्या गोष्टीमध्ये आपलं जर सातत्य असलं तर आपल्याला निश्चितपणे त्या ठिकाणी काय करता येतं, आपलं ध्येय प्राप्त करता येतं. आता आपण जर उदाहरण घेतलं तर आपल्या गावाकडचे सोंडे ओळे काय करतात, जसं की पोलीस भरतीची ॲड पडली करते ते काय होतात, झोपेतून जागे होतात. झोपेतून जागे झाले की इकडं संभाजीनगरला जातात, कुठे एखाद्या इतर ठिकाणी जातात, चालले अकॅडमी जॉईन करायला, त्या ठिकाणी त्याला मग मेळ बसत नाही. 2-4 महिन्यावर ग्राउंड येतं, 2-4 महिन्यावर पेपर येतो, 2-4 महिन्यामध्ये तयारी होत नाही, कारण की याला अभ्यास करण्याची सवयच राहत नाही, तर तयारी कुठून होणार आहे. तर ह्या सगळ्या गोष्टी आपल्यासोबत घडू नये म्हणून की आपल्यापाशी अजून भक्कम जो काही कालावधी आहे, कारण की आता आपण जर बघितलं 12वी झालेले जे काही विद्यार्थी, ज्या विद्यार्थ्याचं वय 18 वर्ष कंप्लीट, त्या विद्यार्थ्याला पूर्णपणे पोलीस भरती करण्यात चालते. आता आपण जर बघितलं तर 20, 21, 22 वर्षापर्यंत जे काही मुलं आहेत, बरोबर नाही, हे मुलं तर ऑलरेडी आहेच, यांचा अभ्यास तर आहेच. 25-26 वर्षापर्यंत जे विद्यार्थी यांचा ऑलरेडी अभ्यास आहे, यांनी ऑलरेडी अकॅडमी जॉईन केलेली आहे. जे काही मुलं सुटलेले यांना कशा पद्धतीने अभ्यास करायचा, कशा पद्धतीने ग्राउंड करायचं याचं परिपूर्ण ज्ञान असतं. परंतु काय होतं की या मुलांना सुद्धा असं लक्षात येत नाही की आपल्याला जर काही समजा कॉम्पिटिशनला येणार आहे. आता 2026 मध्ये आपण जर बघितलं तर 2025 चे मुलं सुद्धा कॉम्पिटिशनला येणार आहे, 2026 चे मुलं सुद्धा कॉम्पिटिशनला येणार आहे, त्यानंतर 2024 ची मुलं, 2023 चे मुलं, जे काही हुकले सुकले मुलं, हे सगळे मुलं या ठिकाणी काय होणार आहे, कॉम्पिटिशनला येणार आहे. तर या ठिकाणी ही जी संख्या ही जास्त प्रमाणात काय होणार आहे, संख्या होणार आहे. तर याच्यामध्ये मग आपल्याला जर टिकून राहायचं तर मग या टिकून राहण्यासाठी आपलं काय पाहिजे, आपण परिपूर्ण पाहिजे. मग परिपूर्ण आपण कशा पद्धतीने होतो, तर आपण झोपेतून उठलो आणि सकाळी ग्राउंडवर गेलो तर अशा पद्धतीने आपण परिपूर्ण होत नाही. ज्या विद्यार्थ्याचा अभ्यासामध्ये त्याचबरोबर जे काही फिजिकल असतं आपलं ग्राउंडमध्ये सातत्य असतं, तोच विद्यार्थी याच्यामध्ये काय होतो, टिकून राहतो. आणि पोलीस भरती करणं हे की आपल्या एखाद्या वण्यावळ्याचं काम नाही, चला का झोपातून उठला आणि पोलीस भरती करूला, अशा विद्यार्थ्याचं ते अजिबात काम नाहीये. आणि पोलीस भरती नव्हेच तर तलाठी भरती सुद्धा या ठिकाणी काय होणार आहे, जाहीर होणार आहे, तलाठी भरती सुद्धा पडणार आहे. तर जो काही विद्यार्थी स्पर्धा परीक्षेचे अभ्यास करतात त्या विद्यार्थ्यांनी लक्षपूर्वक अभ्यास करा, जेणेकरून येणाऱ्या 2026 मध्ये जास्त प्रमाणामध्ये गव्हर्नमेंट काय करणार आहे, भरती करून घेणार आहे. तर याच्याकडे तुम्ही विशेष लक्ष द्यायचं आहे. पोलीस भरतीची प्रक्रिया. त्यानंतर आपल्या सरस्वती अकॅडमीच्या वतीने, सरस्वती अभ्यासिकेच्या वतीने खास ग्रामीण भागातल्या विद्यार्थ्यांसाठी आपण काय केलेला एक उपक्रम राबवण्यात आलेला आहे. तो उपक्रम अशा पद्धतीने आपण राबवण्यात येणार आहे, जे काही आपल्याकडे बघा जे काही समजा विद्यार्थ्याला आपल्याकडे सहभाग घ्यायचा आहे, ज्या विद्यार्थ्याला पोलीस भरती करायची आहे, बऱ्याचशा वेळेस काय होतं, विद्यार्थी आपल्या ग्रामीण भागातून शहरी ठिकाणी जातात आणि त्या ठिकाणी बऱ्याचशा गोष्टीची तयारी करतात, बऱ्याचशा स्पर्धा परीक्षेची तयारी करतात, पोलीस भरती वगैरे. आपण जर बघितलं छत्रपती संभाजीनगरला आपण जर गेलो तर त्या ठिकाणी विविध प्रकारच्या काही ठिकाणी आपल्याला काही दिसतात, अकॅडमी दिसतात. आणि बऱ्याचशा मुलांचं काय म्हणणं आहे, सर त्या ठिकाणी रामटेकडी आहे, मग रामटेकडीवर काय होतं, आपल्या ग्राउंडची रनिंगची चांगली प्रॅक्टिस होते, पायाला गोळे येत नाही. तर तसं काहीही नसतं विद्यार्थी मित्रांनो. मी जे काही ऑब्झर्वेशन केलं, तुम्ही जर जाफराबाद तालुक्यामध्ये थोडंसं या साईडला जर गेले, इकडं गोकुळवाडी वगैरे समजा जे विद्यार्थी, हे लोक विद्यार्थी सर्व रात्री आणि सकाळी पूर्ण रोडवरच पळतात आणि त्या विद्यार्थ्यांनी कुठल्याही प्रकारची अकॅडमी जॉईन केलेली नाही. आणि त्या भागातले सगळ्यात जास्त विद्यार्थी काय आलेले, भरतीला लागलेले, कोणी पोलीस आहे, कोणी आर्मी आहे, कोणी अग्निवीर, म्हणजे अशा विविध प्रकारे त्यांनी काय केलेलं आहे, त्या ठिकाणी आपलं जे काही समजा आपली मेहनतीला त्या ठिकाणी त्यांनी फळ मिळवलं आहे. त्यानंतर आपण जर बघितलं तर फिजिकल अकॅडमी आहे जाफराबादला, तर या फिजिकल अकॅडमी आपण जर बघितलं तर पार देऊळगाव राजापासून विद्यार्थी त्या ठिकाणी ग्राउंडसाठी येतात आणि तेही सकाळ संध्याकाळ येतात. कशासाठी? फक्त ग्राउंडसाठी. तर आपल्या ज्या मोहरा सर्कलमधले समजा जे काही विद्यार्थी जे काही समजा असो, जे काही विद्यार्थी बाहेर जात असेल त्याला बाहेर जाण्याची इच्छा आहे, त्या विद्यार्थ्यांनी आवर्जून बाहेर जावं, कारण की बाहेरच्या गोष्टी सुद्धा तुम्हाला नॉलेज होतं. परंतु जे काही असे विद्यार्थी आहे, विद्यार्थिनी आहे की ज्या काही बाहेर जाऊ शकत नाही, त्यांना बऱ्याचशा काही अडचणी असतात, तर त्या अशा विद्यार्थ्यांसाठी आपण खास उपक्रम राबवण्यात आलेला आहे. बघा, तुमच्यासाठी ग्राउंडची व्यवस्था सुद्धा आपण केलेली आहे. आपल्या या ठिकाणी आश्रमशाळा आहे, आश्रमशाळा आपण ग्राउंडची व्यवस्था, आपल्या खासदार साहेबांची शाळा आहे, बरोबर नाही. त्यानंतर आश्रमशाळा आपल्याला परिपूर्ण पद्धतीने या ठिकाणी आपल्याला काय आहे, ग्राउंड उपलब्ध आहे. त्यानंतर मुलींसाठी 5 किलोचा गोळा, मुलांसाठी 5 किलोचा गोळा, म्हणजे हे सगळी व्यवस्था आपण काय केलेली करून ठेवलेली आहे, ते आपल्या सध्या उपलब्ध आहे. या ठिकाणी तुम्हाला मी गोळा दाखवू शकतो, एक मिनिट. हे बघा, हा गोळा आहे विद्यार्थ्यांसाठी, हा गोळा सुद्धा आपण काय केलेला आहे, उपलब्ध करून दिलेला आहे. विद्यार्थिनीसाठी सुद्धा गोळा आहे, ग्राउंड सुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहे. फक्त ग्राउंड आपल्याला इथून 500 मीटरच्या अंतरावर आहे आणि 500 मीटरचं अंतर आपल्यासाठी खूप खूप जास्त नाही, आपण सहज चालता चालता त्या ठिकाणी जाऊ शकतो. त्यानंतर विशेष जर राहिलं तर आपण या ठिकाणी विद्यार्थ्यांसाठी लेक्चरची सुद्धा सुविधा उपलब्ध करून दिलेली आहे. त्यामध्ये मॅथ, GK, reasoning आणि बुद्धिमत्ता, बरोबर, त्याच्यामध्ये मराठी व्याकरण हे विद्यार्थ्यांसाठी आपल्याला खूप महत्त्वाचे विषय. याच्यामध्ये मी स्वतः मॅथ, रिजनिंग वगैरे शिकवणार आहे. त्यानंतर आणखी आपल्याकडे एक सर आहे, ते सुद्धा आपल्यासाठी शिकवण्यासाठी आपल्याकडे उपलब्ध आहे. आणि हे लेक्चर अगदी मोफत सवलतीमध्ये तुम्हाला काय राहणार आहे, उपलब्ध राहणार आहे. या लेक्चरसाठी कुठल्याही पद्धतीचा काय तुम्हाला चार्जेस राहणार नाही. तर एवढंच विद्यार्थी मित्रांनो, काय होईल, तुम्ही जर एखाद्या अकॅडमी जॉईन जर केली तर त्या ठिकाणी तुम्हाला डिजिटल सिस्टम उपलब्ध राहील, परंतु आपल्याकडे कुठल्याही पद्धतीने डिजिटल सिस्टम उपलब्ध नाही. आपल्याकडे हा आपला बोर्ड आहे, हा आपला मार्क आहे आणि आपलं बुक राहणार आहे. त्या बुकच्या माध्यमातून आम्ही तुम्हाला शिकवणार आहे. जेवढं शक्य आहे आमच्याकडून तेवढं आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करू. त्यानंतर बघा, आपल्याकडे आपण जर बघितलं तर अशा पद्धतीने सुसज्ज पद्धतीने आपल्याकडे काय झालेली आहे, मात्र अभ्यासिका उपलब्ध झालेली आहे. आपण अभ्यासिका उपलब्ध केलेली आहे. या अभ्यासिकेमध्ये तुम्हाला परिपूर्ण प्रत्येक ठिकाणी प्रत्येक सीटवर तुम्हाला चेअर, त्यानंतर तुम्हाला प्रत्येक ठिकाणी चार्जिंग पॉईंट, पाण्या फिल्टरचं पाणी, त्यानंतर फॅन, लाईट, वायफाय, म्हणजे या सगळ्या सुविधा तुम्हाला ठिकाणी या अभ्यासिकेमध्ये उपलब्ध झालेल्या आहेत. आणि आपल्या अभ्यासिकेचा वेळ हा 24 तासांचा आहे, म्हणजे तुम्ही 24 आवर्समध्ये कधीही केव्हाही आपल्या अभ्यासिकेमध्ये बसू शकता. तुम्हाला कुठल्याही पद्धतीचं बंधन नाही. तुम्ही एकटे कधी नाईटला बसला तरी तुम्हाला कुठल्याही पद्धतीचं बंधन नाही. अशा पद्धतीने आपल्याला चांगल्या पद्धतीने ग्रामीण भागासाठी या ठिकाणी सुविधा उपलब्ध करून दिलेली आहे. तर कुठल्याही पद्धतीचा जो काही ग्रामीण भागातला विद्यार्थी त्याला बाहेर जाण्याची गरज नाही, त्या विद्यार्थ्यांना आपल्या इथे यावं. मात्र याच्यामध्ये तुम्हाला लेक्चर फ्री राहणार आहे, ग्राउंडची जी काही माहिती राहणार आहे फिजिकल, त्या ग्राउंडची तुम्हाला काय होणार आहे सगळ्या पद्धतीने तुम्हाला इन्फॉर्मेशन म्हणजे फ्रीच राहणार आहे सगळ्या गोष्टी. तुम्हाला फक्त तुम्हाला अभ्यासिकेची 500 रुपये फी या ठिकाणी आम्हाला द्यायची आहे, कारण की अभ्यासिकेचा आम्ही काही मेंटेनन्स जे काही मेंटेनन्स असतं हे तर काही आपण खिशातून भरू शकत नाही. त्यामुळं मात्र तुम्हाला 500 रुपयामध्ये तुम्ही जर आपलं गाव सोडून बाहेर जर गेले तर त्या ठिकाणी तुम्हाला मेसचा खर्च, त्यानंतर अकॅडमीचा खर्च, रूमचा खर्च, बराचसा या खर्च आहे तुम्हाला 6 ते 7 हजार रुपये महिना त्या ठिकाणी पर मंथली लागतो. तर या ठिकाणी पर मंथली फक्त तुम्हाला 500 रुपये इन्व्हेस्टमेंट करायची आणि आपली परिपूर्ण तयारी करून या ठिकाणी घ्यायची आहे. बघा, ह्या अशा पद्धतीने आपण काय केलेलं आहे, या ग्रामीण भागामध्ये ग्रामीण भागातल्या जे काही गरजू विद्यार्थी या विद्यार्थ्यांसाठी खास उपक्रम सुरू करण्यात आलेला आहे. ज्या विद्यार्थ्यांना या उपक्रमाचा लाभ घ्यायचा आहे त्या विद्यार्थ्यांनी आवर्जून येऊन या ठिकाणी आपल्याला भेट द्यावी, त्यानंतर आपले लेक्चर करावे. येणाऱ्या 1 तारखेपासून म्हणजे 1 नोव्हेंबरपासून आपण कंटिन्यू लेक्चर सुरू करणार आहे. ते लेक्चर सुद्धा ऑनलाईन पद्धतीने असणार आहे. ऑनलाईन पद्धतीने ज्या विद्यार्थी ज्याला करायचे त्यांनी करा. त्यानंतर ते ऑफलाईन पद्धतीने ज्याला शक्य आहे तो विद्यार्थी सुद्धा या ठिकाणी ऑफलाईन पद्धतीने येऊन बसू शकतो, त्याला कुठल्याही पद्धतीची अडचण नाही. ऑलरेडी आपल्याकडं 7 ते 10 विद्यार्थी या ठिकाणी उपलब्ध आहे, परंतु ज्याला कोणालाही आणखी अपेक्षा असेल तो विद्यार्थी सुद्धा या ठिकाणी येऊन बसू शकतो. तर धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला एक माहिती कशी वाटली, चांगली वाटली असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा आणि शेअर करा. अशाच पद्धतीने तुमचा सपोर्ट राहू द्या. नक्की आपण आपल्या ग्रामीण भागामध्ये एक दिवस तुमचा जर सपोर्ट असला तर चांगल्या पद्धतीने डेव्हलपमेंट करू शकतो. आपल्या ग्रामीण भागातल्या विद्यार्थ्यांना कुठे बाहेर जाण्याची गरज पडणार नाही अशा पद्धतीने, कारण की आपण जर बघितलं बाहेर जर गेलं तर आपल्या मुंडक्यावर पाय दिल्यासारखे होतं. कारण की बऱ्याचशा पद्धतीने तुम्ही जर बघितलं रूमचा खर्च, मेसचा खर्च, त्यानंतर मेसचं जेवण वगैरे कसे असतं ते तुम्हालाही माहिती, सांगायची गरज नाही.
यामुळं तुमचा जर सपोर्ट जर असला तर आपण ग्रामीण भागामध्ये चांगल्या पद्धतीने डेव्हलपमेंट आणि चांगल्या पद्धतीने शिक्षण देऊ शकतो. हे शिक्षण आपल्याला खूप महत्त्वाचं आहे. तर तुम्ही आम्हाला साथ द्या, प्रतिसाद द्या. तुमच्या प्रतिसादातून आम्ही त्या ठिकाणी आपल्या ग्रामीण भागामध्ये चांगल्या पद्धतीने डेव्हलपमेंट करू शकतो, अशी मी तुमच्याकडून अपेक्षा करतो. धन्यवाद मित्रांनो, आपण नक्कीच समोरच्या व्हिडिओमध्ये लवकरच भेटू. धन्यवाद.